26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन सरकारचं कुणबी दाखले देण्याचं काम सुरू आहे - छगन भुजबळ. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ बोलताना म्हणाले, ओबीसी आरक्षण संपुष्टात येतंय. मराठा समाजाला कुणबी दाखले देऊन ओबीसीत घुसवण्यात आलंय. मराठा समाजाला आरक्षण द्या, पण झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन सरकारचं कुणबी दाखले देण्याचं काम सुरू आहे. आमच्याकडे आता हाच पर्याय आहे की आमदार खासदारांकडे कैफियत मांडणे आणि लोकांची जागृती करणे, रॅली काढून आक्रोश मांडणं. मनोज जरांगेंसारखा ज्ञानी कोण आहे? ते 3 कोटी लोक घेऊन येणार. पाहिलं ना किती आले? मनोज जरांगेंमध्ये हिंमत असेल तर त्याने मंडल आयोग संपुष्टात आणून दाखवावा, हे आव्हान आहे छगन भुजबळ यांनी केलं आहे.
रोल.
मी सेंटर पॉईंटला बघू ना.
चला रोल. सर, न्यायिक लढाईला सुरुवात झालेली आहे, याचिका टाकण्यात आलेली आहे.
हां हां
न्यायिक लढाईला सुरुवात झालेली आहे. जो GR काढण्यात आलेला होता त्याच्या विरोधात परवाच तारीख सुद्धा मिळाली असं कळतंय. काय सांगणार?
नाही, आता आम्ही तर पहिल्यापासून मी सांगतोच आहे की असं आहे ना की OBCवर जर अन्याय होत असेल आणि तो होतो आहे, स्पष्टपणे दिसतं आहे की आमचं आरक्षण संपुष्टात येतं आहे आता, कारण त्याच्यामध्ये संपूर्ण मराठा समाज हा कुणबी दाखले देऊन घुसवण्यात आलेला आहे बॅकडोर एंट्रीने. आमचं म्हणणं होतं की मराठा समाजाला आरक्षण द्या, ते वेगळं द्या. त्याच्यासाठी तुम्ही आयोगाची स्थापना का केलं आहे, काम सुरू झालेलं आहे, ते क्युरेटिव्ह पिटिशन करतात, ते द्या. परंतु जे आहे झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन बॅकडोर एंट्रीने जे आहे लाखो दाखले देण्याचं काम सुरू आहे. परत त्यांचे सगळे सोयरीने अमकं तमकं, त्याच्यामुळे OBC भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे. मग आम्हाला दुसरा पर्याय काय? पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत कैफियत मांडणं, कोर्टात जाऊन आमची कैफियत सादर करणं, लोकांची जागृती करत रॅलीज आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं, लोकशाही ने जे काही आम्हाला अधिकार दिले आमच्यावरच्या ह्या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळे आयुध आम्ही वापरतो आहोत, ते वापरणार, त्याप्रमाणे आम्ही गेलो कोर्टामध्ये.
पण जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन उपोषणाचा इशारा दिलेला आहे. सरकार कुठेतरी वेठीस धरण्याचा,
10 तारखेची तारीख दिली.
ना ते ठीक आहे. आता त्यांचं काय, आता ताबडतोब आमचे काय काही सचिव असतील, मध्यस्थ असतील, मंत्री असतील, ताबडतोब जातील. आता गाड्या बिड्या तयार होत असतील, इमिजिएट जातील, त्याची काही काळजी करू नका तुम्ही. तिकडे ताबडतोब जाणार आणि काही GR काढायचे असतील ना ते पण फटाफट निघतील.
पण मुख्यमंत्र्यांनी
नाही, पण सर, हे मंडल कमिशनला कुठेतरी आव्हान द्यायचा प्रयत्न केला जातोय.
सगळं केल्यानंतर
मंडळ द्या ना त्यांनी, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान काय, आणि त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? हां, आणि ताकद पण खूप आहे ना. 3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी, 3 कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही, अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं.
लिहिते का
त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखव, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज, आव्हान आहे त्यांना.
भुजबळ सर, तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावरती आक्रमक होताना दिसताय, न्यायालयीन लढाई सुरू आहे, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री सुद्धा मराठा
पण
ते मला आता मुख्यमंत्री जे आहे ते मुख्यमंत्र्यांना विचारा.
प्रश्नावर,
मी माझे प्रश्न मी छगन भुजबळ म्हणून बोलतो आहे, हां, बाकीचे प्रश्न बाकीच्यांना विचारा, कोण काय करतोय ते कोणाला विचारा,
तुमच्या राजीनाम्याची जोरदार मागणी चालू झाली आहे, पण वेगवेगळ्या स्तरातून
मात्र या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीची असेल किंवा दादांची भूमिका असेल किंवा मग भाजपची असेल भूमिका कुठेतरी सावधगिरीची पाहायला मिळते. कुणी व्यक्त
त्यांना विचारा, त्यांना विचारा.
तुमच्या राजीनाम्याची मागणी होतीये, राजीनामा द्यायला पाहिजे तुम्ही असं म्हणतायत, कारण तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलता.
No comment, no comment,
आपण राजीनामा दिलेला आहे असं देखील आता वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलेल्या आहेत. नेमकी काय स्पष्टता आहे?
no comment.
Narayan Rane यांनी म्हटलं की कुणबी आणि मराठे हे वेगवेगळे आहेत, मात्र त्यांच्या अध्यक्षपदाखाली जी काही समिती होती राणे समिती, त्याच्यामध्ये कुणबी मराठी एकच आहेत असं नमूद करण्यात आलंय.
आहेत मला माहीत नाही, परंतु मराठा समाजाचे जे माहितगार जाणकार असे खोटी नाटे जे आहेत सर्टिफिकेट द्यायचं काम झालेलं आहे आणि सगळे सोयरे या झुंडशाहीच्या पुढे नमतं घेऊन जो कार्यक्रम सुरू आहे सध्या, त्याला आमचा विरोध आहे. आम्ही काय म्हणतो, आमच्या आरक्षणाला भटक्या विमुक्त आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. तुम्हाला कोणाला किती 10%, 15%, 20%, 25% आरक्षण द्या, पण आमचं आरक्षणाला कशावर तुम्ही त्या लहान लहान समाज, 374 समाज आहे, ते एका मराठा जातीसाठी लढत आहेत, मी एका वर्गासाठी लढतो आहे जो मागास आहे, ज्याच्यामध्ये 375 जाती आहेत त्या वर्ग, त्याच्यासाठी लढतोय.
बरं, आता तुम्हाला निमंत्रण देण्यात आलेलं आहे 20 तारखेचं, तुम्ही जाणार आहात का विरोधी पक्ष नेते?
असं आहे ना, अनेकांचे निमंत्रण येतात, परंतु आमच्या इथे जे सर्व ओबीसी नेत्यांची जी बैठक झाली 2 दिवसापूर्वी आणि त्याच्या अगोदरसुद्धा आम्ही काही लोकांची नेमणूक केलेली आहे, जसे शब्बीर अन्सारी साहेब वगैरे आहेत. तर ही सगळी निमंत्रणं वगैरे जे आहेत त्यांच्याकडे येतात, कुठे मिटिंग करायची, कुठे रॅलीज करायच्या, काय करायच्या आहेत, आणि मग जे आहे ते सारासार विचार करून मग आम्ही सगळे ठरवतो की ह्या ठिकाणी आपल्याला रॅली करायची आहे. आता आम्ही ठरवलं त्या कार्यक्रमामध्ये की 1 तारीख आणि ते सगळ्यां लोकप्रतिनिधींच्या घरी जायचं आहे आणि आपलं म्हणणं मांडायचं आहे, तहसीलमध्ये जायचं आहे. 3 तारखेला अहमदनगरला रॅली घ्यायची आहे. 16 तारखेपर्यंत या सगळ्या जे काही नोटिफिकेशनचा ड्राफ्ट आहे त्याच्या विरुद्ध हरकती द्यायच्या आहेत आणि मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी एल्गार यात्रा काढायची आहे. हा कार्यक्रम सध्या आमचा ठरलेला आहे. त्या कार्यक्रमानुसार आम्ही जातो आहोत. त्या कार्यक्रमानुसार मराठवाड्यामध्ये जे आहे लवकरच यात्रासुद्धा ताबडतोब निघेल आणि त्या ठिकाणी मग जिथे जिथे आवश्यक असेल तिथे ते मिटिंग घेऊ. आम्ही आमचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाप्रमाणे जाऊ.
सर, जरांगे
भुजबळ साहेब, तुम्ही म्हणताय की
भुजबळ साहेब, धनगर
पाटलांच्या
बॅकडोर एंट्री केली जाते, पण तुमच्यासोबत जे आहेत
समाज एसटीतून आरक्षण मागतोय. धनगर समाज
हां,
सरकारमधले व्यक्ती, बॅकडोर एंट्री दिली जाते असा तुमचा आरोप आहे, पण ही बॅकडोर एंट्री तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात त्यातलेच मुख्यमंत्री किंवा बाकीचे त्या सरकारमधले सिस्टीम देते, अशा वेळी तुम्हाला विश्वासात घेतलं जात नाही का किंवा तुमच्याशी कोणती चर्चा केली जात नाही का? तुम्ही कॅबिनेटचा भाग आहात.
बॅकडोर एंट्री जर कोण करीत असेल तर त्याची चर्चा करून थोडंच कोण देत आहे, ते तर खालच्या खाली ते त्याचे तुम्हाला पुरावे दाखवू शकतो मी ते. आणि त्याच्याविरुद्ध आमच्याकडे तक्रार येतात, आम्ही आवाज उठवतो. आता कोणाला ते नसेल त्याच्यावर काही बोलायचं तुम्ही, त्यांचा प्रश्न आहे.
पण हे कॅबिनेटला तुम्ही उपस्थित करणार का सगळे मुद्दे?
भुजबळ साहेब,
कॅबिनेट मिटिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस
कॅबिनेटमध्ये या विषयावर चर्चा झाली, पण कॅबिनेटच्या समोर विषय असतात, अजेंडा असतो, त्या अजेंड्याप्रमाणे जे आहे कॅबिनेट चालते.
तुमचा अजेंडा.
माझा अजेंडा फक्त आता ओबीसी बचाव, भटक्या
सर,
भुजबळ साहेब,
विमुक्त बचाव, एवढाच आमचा अजेंडा.
तुमच्याबद्दल जो रोष निर्माण केला जातो, तुमच्या
धनगर समाज एसटीतून आरक्षण मागतोय.
हा
संदर्भात रोष निर्माण केला जातोय, नगरमध्ये तुमचे फोटो फाडण्यात आलेले आहेत, तुम्ही काय आव्हान कराल?
काय
कारण की ज्या पद्धतीने रोष व्यक्त केला जातो.
करा ना ते. अहो, माझे फोटो काय फाडण्यात आले, माझे पुतळ्याला काय काय चपला काय मारतात, जाळतात, माझं तर जाऊ द्या, पण गावागावामध्ये गेले 3-4 दिवस जे आहे जो एक उन्मादी उत्सव सुरू आहे, उन्मादी उत्सव, 3-3 वाजेपर्यंत डीजे, नाच करायचा, जिथे ओबीसी घरं आहेत त्यांना त्रास द्यायचा, हा प्रकार जो आहे आता गावागावातून सुरू झालेला आहे. दुर्दैवाने ते काही एक दोन ठिकाणची अशी प्रकरण माझ्याकडे कोणीतरी सांगितली की जिथे दोन घरं आहेत, एक घर आहे ओबीसीचं, ते गावच सोडत आहेत. आज खालपर्यंत जे आहेत ना ही परिस्थिती. ठीक आहे, आम्ही भाषण करतो, आम्ही रॅलीज करतो, ते ठीक, परंतु ज्या वेळेला हा विजयी उन्माद की आम्ही जिंकलो, आम्ही मिळून आलो मुंबईवरून, सगळं आरक्षण आमचं झालं, आणि त्याचा जो उन्मादी उत्सव, नुसता उत्सव नाही, उत्सव साजरा करायला कोणाची ना नाही, उन्माद, आणि तो ओबीसीच्या विरुद्ध शिवी गाळ देत, डीजेवर सुद्धा मला शिवी गाळ देत गाणी, हे सगळं आम्ही पाहतो आहोत. कदाचित मुंबई आणि तुम्हाला ते मीडियासमोर येत नाही, परंतु तुमच्या गावच्या ज्या पत्रकारांना तुम्ही विचारा, मीडिया पर्सनॅलिटीला, ते काय सांगतील तुम्हाला आज. आणि ही भयंकर परिस्थिती जी आहे आज राज्यामध्ये दुर्दैवाने निर्माण झालेली आहे. तुम्हाला मिळालं काय, ठीक आहे, आम्ही कायद्याच्या कसोटीवर ते किती बरोबर आहे काय ठीक चूक आहे ते पाहू, पण लोकांना त्रास गावागावातून. मला असं वाटतं की परिस्थिती जी आहे थोडीफार चिघळत चाललेली आहे. आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे की त्याच्याकडे कसं पाहायचं ते. चला,
भुजबळ साहेब, धनगर समाज एसटीतून आरक्षण मागतो, यावरती आता आदिवासी नेते म्हणतायत की आमची सुद्धा अवस्था ओबीसी समाजासारखी झालेली आहे, बॅकडोर एंट्री होते, मग आम्ही कसं?
असं आहे आता, असं आहे त्यांचा सुद्धा धनगरांचा प्रश्न हा गेली कित्येक वर्ष सुरू आहे, ते हायकोर्टात सुद्धा आहे. पण तूर्त जे आहे धनगर सुद्धा समाज जो आहे हा आमच्या ओबीसीचाच भाग आज तरी आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे अगोदर हे वाचवा याच्यासाठीच धनगर समाज आमच्या बरोबर आहे आणि आम्ही एकत्रित जो आहे धनगर समाज, वंजारी समाज, भटका विमुक्त हे सगळे समाज आमच्याबरोबर आहे. आम्ही सध्या तरी या गोष्टीवर जे आहे लक्ष सगळ्यांनी केंद्रित केलेलं आहे.
पण धनगर समाजाच्या लढाईमध्ये भुजबळ.
जरांगे पाटील म्हणतात, मी तुमच्या मोर्चा, मी तुमच्या आंदोलनाचं समर्थन देतो, मी तुमचं आंदोलन पुढे नेतो मुस्लिम आणि धनगर बांधवांना.
अहो जगातलं काय ते तर काय, अमेरिकेतलं सुद्धा जे आहे ना, एखादं जर ते आले ऑस्ट्रेलिया, तिथे आपले जे काय निग्रो समाजाचे, त्यांना आपण काय म्हणतो दुसरं, हां ते ती सगळी जे आहेत वर्णद्वेष तिकडे सुद्धा चालू आहे.
दक्षिण आफ्रिका.